सूर्य मावळतीला जात होता. युद्ध संपलं होतं. युद्धभूमीवरून शोधून आणलेल्या बाणांची, त्यांच्या लोखंडी आणि तांब्यांच्या टोकांची रास कमरेपेक्षा उंच झाली होती. इतस्तता पडलेले मातीत मिसळलेले बाण सैनिक उचलून आणत होते. त्यांच्या लाकडी दांड्या उपसून काढत होते आणि पिसांच्या शेपट्या असल्यास तर एका पिशवीत भरून ठेवत होते. जर मृत योद्ध्याच्या शरीरात शिरलेला बाण खरंच मौल्यवान असेल तर त्याची पारखही याच पिसांच्या शेपटीवरून होत होती आणि तोही उपसून काढून आणला जात होता. त्याचं रक्त पुसून त्या ढिगात टाकला जात होता. ते रक्त कधी जेत्याच्या सैनिकांचं होतं तर कधी पराजिताच्या. ते रक्त ज्याला पुसलं जात होतं त्या सुतळी कापडाला त्याची पर्वा नव्हती. जो पुसत होता त्या सैनिकालाही त्याची जाण नव्हती. दोघंही फक्त आपापलं काम करत होते. लोहयुगाची आत्ताशी सुरुवात झाली होती. तांब्यापेक्षा दणकट आणि कठीण असलेले लोह मौल्यवान होतं, दुर्मिळ होतं. बाणांच्या माथ्यावर लावलेले लोखंडी टोक सहजपणाने परत वापरता येणार होते. स्वतः अर्जुन त्या ढिगाऱ्याच्या शेजारी बसला होता. एकेका अस्त्रमुखाला जोखत होता. त्याची धार, त्याचं वजन, त्याचा आकार, तोल, आवडलेले शर अर्जुन बाजूला काढत होता. त्याचा एक छोटा गंज लागला होता. अर्जुनाने वर पाहिलं तेव्हा युगंधर आपल्या घोड्यांच्या डोळ्यात काहीतरी वाचत होता. ते अश्वही आपल्या सारथ्याच्या डोळ्यात कसली तरी पावती शोधत होते. त्यांची क्लांत शरीरं त्या कमळासारख्या डोळ्यात सैलावत होती. शब्दा वाचून चाललेला तो संवाद अर्जुन बघत होता. आपल्या हातात असलेल्या बाणाच्या धारेवर सावकाश तर्जनी फिरवत होता. पार्था, पुढच्या लढाईची तयारी करतोयस? घोड्याच्या डोळ्यातली नजर न काढताच मधुसूदन बोलले. त्यांच्या ओठाच्या कडेवर एक खोडकर आणि खेळकर हसू होतं. अर्जुन चपापला. मागचे अठरा दिवस चाललेला भीषण संगर त्याला आठवला. पाठीच्या मणक्यातून एक शिरशिरी गेली. बाणांची टोकं बाजूला ठेवताना हा विचार त्यानं केलाच नव्हता. श्रीकृष्णाचा प्रश्न जणू त्याच्या मनात खोल रुतला. एक विवश भाव त्याच्या चेहऱ्यावर साचून आला. अर्जुन निरुत्तर होता, पण भगवंतालाही उत्तर नकोच होतं. तो प्रश्न जिथे लागायचा तिथे बरोबर लागला होता. तो प्रश्न नव्हता, एक शंखनाद होता. युद्ध खरंच संपलं का? अर्जुनाचा प्रश्न स्वतःलाही होता आणि कृष्णालाही होता.
युद्ध कधी संपतं का? कृष्णाच्या प्रश्नातच उत्तर होतं. अर्जुनाच्या हातातली धारदार शराग्रावर त्याची नजर होती. घोड्यांच्या कपाळावर हात फिरवत तो गोपाळ पार्थाच्या समोर येऊन बसला. अर्जुन सैलाबला. तू करतोयस ते बरोबरच आहे कुंतीपुत्रा. युद्ध कधीही संपत नसतं. कुठलंच युद्ध शेवटचं नसतं. जय आणि पराजय अंतिम नसतो. राजकारणाच्या एका सांध्यावर युद्ध होतं आणि तो सांधा बदलतो. राजकारण तसंच पुढे चालू राहतं. युद्ध म्हणजे राजकारणाचा कुरकुरलेला सांधा. तो सांधा बदलताना झालेला खडखडाट. युद्ध हा राजकारणाचा पर्याय नाही. युद्ध हे अंतिम राजकारणही नाही, पण तरीही युद्ध हे अनावश्यकही नाही. आपली दोन्ही कोपरं आपल्या गुडघ्यांवर टेकवत दोन्ही हातांच्या ओंजळीत आपला चेहरा ठेवत अर्जुन ऐकत होता. श्रीकृष्ण बोलत राहिले, हे काही शेवटचं युद्ध नाही आणि हे काही पहिलं युद्ध नाही. हे पहिलं महायुद्धही नव्हतं. सहस्त्र वर्षापूर्वी दशराज्ञ युद्धात तुझे पूर्वज पराभूत झाले आणि कुरु जंगलातून अजून पलीकडे निघून गेले. ज्यांनी हा पराभव केला त्या सुदामाचे वंशज काल या युद्धात कुरुक्षेत्रावर लढत होते. कौरव काय आणि पांडव काय, त्यांच्यासाठी तर ते कुरुवंशीच ना. दशराज्ञ युद्ध शेवटचं नव्हतं आणि हे कुरुक्षेत्रावरचं युद्धही शेवटचं नसणार. राजकारणाचा सांधा बदलला, कुरकुरला की हिंसा होणार, युद्ध होणार आणि मग परत वरवर दिसणारी शांतता पसरणार. पावसाळ्यानंतर पाणी पाझरत राहतं तशी रक्त वाहू न देणारी हिंसा पाझरत राहणार. शोषण होणार, अन्याय होणार, अपमान होणार. माणसांचे हट्ट आणि माणसांचे नकार एकमेकांना भिडणार. जमीन पुन्हा तापणार आणि लाव्हा पुन्हा पुन्हा उकळणार. कौरव संपले असतील, पण त्यांच्या बाजूनं लढलेले शेकडो राजे, त्यांचे वंशज, त्यांची प्रजा सगळे आजही जिवंत आहेत. ते युद्धातून निघून गेलेत, पण ते कधीतरी परतून येणारच. तुझ्या बाजूनं लढले तेही परतून येतील. कदाचित त्यांचे पक्ष बदलतील, कारण त्यांच्या लढायांची कारणंही बदललेली असतील. मग जग बदलेल, लोक बदलतील, पण युद्ध संपणार नाही आणि कायमचं थांबणारही नाही.
अर्जुन, बाणांची टोकं शोधून ठेव, घासून ठेव. लोकांना कळू दे की तुझ्या भात्यात अजूनही ब्रह्मास्त्र आहेत. शत्रूला आणि मित्रांनाही ठाऊक असू दे की तुझी तपश्चर्या अजून सुरूच आहे. ज्या जमिनीत लावा असतो तिथं कुणी नांगर चालवत नाही. ज्वालामुखीच्या तोंडात कुणी भुयारही खोदायला जात नाही. तुझ्या पोटातला लावा अजून विझला नाही हे या जगाला ठाऊक असू दे. पण त्याचबरोबर सतत ज्वालामुखीचे स्फोट घडवून स्वतःची राख करून घेऊ नकोस. लोक म्हणतील युद्ध कर, तेव्हा कधीही लढू नकोस. युद्ध आणि शांतता दोन्ही नेहमी तुझ्या अटींवर असू दे, शत्रूच्या नाही आणि मित्रांच्याही नाही. शत्रूचे प्रत्येक आव्हान स्वीकारायचं नसतं आणि मित्रांच्या प्रत्येक ललकारीत आवाजही द्यायचा नसतो. रण आणि रणांगण आपल्या सोयीचं, आपल्या आवडीचं असायला हवं. लढण्याची लालसा नसावी आणि भीतीही नसावी. शक्यतो आपल्याशी लढण्याची कुणाची हिंमतच होणार नाही इतकी तयारी कर अर्जुना. अजून एक कर, माझ्या द्वारकेसारखा या हस्तिनापुरातून दशदिशांना व्यापार कर. जगाचा पैसा सांभाळण्यासाठी, वाढवण्यासाठी तुझ्या तिजोरीत येऊ देतो. तुझा पैसा जगभर लोकांच्या कामी पडू दे. एक वेळ एकाच वंशाचं रक्त एकमेकाविरुद्ध उभं राहील, पण एकाच रंगाचा पैसा कधीही एकमेकाशी लढत नसतो. असा पैसा वाढव, त्यातून चतुरंग सेना घडव. लक्ष्मीच्या हातात तराजू असू दे आणि मागे गजांत सेनाही असू दे. अर्जुना, युद्धाची सज्जता ठेव आणि तितकीच प्रामाणिक, तितकीच अस्सल युद्ध टाळण्याची इच्छाही ठेव. युद्ध कर, क्षमाही कर, कारण तुझ्याकडे फारसा पर्याय नाही. पार्था, हे जग जितकं न्याय केल्यानं पुढे जातं त्यापेक्षा जास्त सहन करण्यामुळे टिकून राहतं. अनेकदा सहन करून जिंकलेली शांतता लढून मिळवलेल्या न्यायापेक्षा सोयीस्कर असते, मानवी असते. पार्थाच्या खांद्यावर हलकेच हात ठेवून श्रीकृष्ण उठत होते तेव्हा त्यांचं लक्ष दूर, फार दूर असलेल्या एका प्रचंड वृक्षाच्या बुंध्याशी गेलं. खांदे पडलेला एक योद्धा तिथे कसला तरी विधी करत होता. त्याच्या हालचालीत एक अधीर निश्चय होता. त्याच्या चालण्यात एक बेपर्वा सूडही होता. बहुधा तो अश्वत्थामा होता.
Shailendra Kawade यांच्या पोस्टवरून. अभिवाचन Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four.